कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ढेबेवाडी येथे बालबाजारमध्ये झाली चाळीस हजार रुपयांची आर्थिक उलाढाल. ढेबेवाडी, तालुका पाटण येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे आज बालबाजाराचे आयोजन केले होते. या बालबाजार आनंद सोहळ्याचा विद्यार्थ्यांसह पालक व ग्रामस्थांनी आनंद घेतला. या बालबाजारात विद्यालयातील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी जवळपास एकशे पाच स्टॉल लावण्यात आले होते. या बालबाजाराचे उद्घाटन प्राचार्य एम एस पाटील व कुमार यादव सर यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावे, त्यांच्या दैनंदिन जीवनातील मनावरील असलेल्या अभ्यासक्रमाचा मानसिक ताणतणाव दूर होऊन विरंगुळा मिळावा व त्यांच्यातील अंगीकृत सुप्त कलागुणांना वाव देता यावा, या उद्देशाने दरवर्षी आनंद मेळाव्याचे आयोजन केले जाते. या बालबाजारमध्ये चाळीस हजार रुपयांची आर्थिक उलाढाल झाली. यामध्ये विद्यार्थ्यांनी भाजीपाला, भेळ स्टॉल, बिर्याणी, किराणा सामान, स्टेशनरी, धपाटी, दही, खरडा असे विविध पदार्थांचे स्टॉल उभे केले होते. या सर्व स्टॉल्सना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या बालबाजारला भोसगावच्या सरपंच सौ सुनीता देशमुख, पर्यवेक्षक बी आर कुंभार सर, प्राध्यापक दादाराम साळुंखे तसेच सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मुहे, ढेबेवाडी.